काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
हिंद मजदूर सभेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये वर्किंग कमिटी मेंबर म्हणून नाशिकरोड प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंद मजदूर सभेचे राष्ट्रीय सरचिटणीस हरभजन सिंग सिद्धू यांनी गोडसेंना नियुक्तीपत्र दिलं. जगदीश गोडसे यांनी नवी दिल्लीमध्ये सिद्धू यांची भेट घेतली. देशातील 9 प्रेसमधील कामगारांना केंद्र सरकारकडून ओव्हरटाईमची थकबाकी मिळवून देण्यासाठी सिद्धू यांनी मोठी मदत केली होती. त्याबद्दल गोडसे यांनी त्यांचे आभार मानले. गोडसे यांच्या नियुक्तीने मजदूर प्रेस संघाचे कार्याध्यक्ष राजेंद्र जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, चंद्रकांत हिंगमिरे, राजू जगताप, अशोक पेकळे, सचिन दिवटे, संतोष कुलथे, अण्णा सोनवणे यांच्यासह कामगारांनी अभिनंदन केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.